ए दुनिया बित्तर दी, ए दुनिया बित्तर दी, ए बेबी डॉल मसाणे दी, ए बेबी डॉल मसाणे दी.
हा?
ए दुनिया, ए दुनिया बित्तर दी, ए दुनिया बित्तर दी, ए बेबी डॉल मसाणे दी, ए बेबी डॉल मसाणे दी.
वेगळाच चालू आहे.
So hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlog. तर गाईज, जस्ट उठलोय मी आणि आता फटाफट निघलो डायरेक्ट शॉपवर जायला. आणि आमच्या दीदी आताशी उठली आहे. आणि आता दीदी, तुम्ही काय ठेवलेलंच का? म्हणजे लात मारून पडला इकडे खाली. ठेवलं असेल तर बघ, काय पाण्याची बॉटल का काहीतरी होती.
तुझी लाज लागली.
हा, पाण्याची बॉटल होते.
हा, मग तुझी लाज लागली.
माझी लात लागली, मग तू उचलायचं, कारण की तू माझी सीएस आहेस. मग तेवढं तुला काम आलं पाहिजे यार, समजलं पाहिजे तुला. कसं काय नाही तुला काय. जरा फटाफट निघूया, कारण की प- पहिलेच लेट झालेले आहे. लय म्हणजे खूप म्हणजे खूप लेट झालेलं आहे. आता ते केसाचं उचला टाइम नाही. कपडे पण इस्त्री नाही बिस्त्री नाही, डायरेक्ट घातला बरं. काही काम तर कपडाच नाही, काय करू? कारण की कपड्याला इस्त्री करून ठेवलाच नव्हता मी. पहिली गोष्ट ती आहे. तर चला, आता फटाफट निघतो. चल बाय, येऊ, भेटू नंतर. आलो तर येतो, नाही तर नाही. संध्याकाळी करता की ट्राय बघतो. जिमला पण जायचं. जिमचं मी चार पाच दिवस काढायला ना.
नको ये.
जिम इम्पॉर्टंट, पैसे भरले जिमचे, जिमला जायला पाहिजे. नाही जिमला गेलं तर कसं होईल बाई? आधी आम्ही जिमला जाऊन लय ब्लॉग घेतो. जिमचा एक पण ब्लॉग नाही आला. हो, जिमचा एक सेपरेट ब्लॉग घेऊ, एकदम कडाकाला ब्लॉग घेऊ. आता त्याला फटाफट निघूया, पहिले शॉपवर जाऊन भेटूया. काय, जस्ट शॉपमध्ये पोहोचलोय आणि तो काला बघा, व्हिडिओ वाला काम करणार. अरे अरे, गाडी बाबा, अरे दुसऱ्या घेरवर रेमटो तो यो.
काहीच ब्रेक नाही का गाडीला?
अरे ब्रेक हाय, ब्रेक हाय गाडीला, एकदम अर्जंट ब्रेक आहे.
अरे काल रात्री आम्हाला गाडी काय करू मी?
याला पाय ना, पाय पाय पोचत नाही.
खाली ठेवा लागतं आणि
आ, तुझा पाय पोच. अरे यांना ब्रेक नाही लागत, ब्रेक आहे तरी नाही बा. दुसऱ्या घेरवर गाडी रेमटो. अरे
ठोकली का गाडी यांनी कुठं?
ठोकली काय? काय ब्रेकच लाव. स्पीड ब्रेकर आल्या, समोर गाडी असली, समोर गाडीच्या मधला काढतं, ब्रेकच नाही लागत आता. घेर बदल ना, दुसरा घेरवच रेमटो तो रेमटो. अरे माझी फाटली काल पण जाता ना, आत पण येताना पण की एकदा मी पोहोचते दुकानावर.
अरे गाडी दिली मामाने, नीट चालवायची. खोपडी बिपडी तुम्ही हे करून ठेवली का? अक्कल नावाची गोष्ट आहे की नाही तुम्हाला? आईला भेटते म्हणून काय पण करायचं का?
पण मला जमते गाडी बरोबर जमते.
नॉनसेन्स. आईला हे नाही भेटते म्हणून मारले तरी लोक. मला भेटला असता ना, लय मारलो असतो मी.
अरे रोज पाव किलो काजू कतली खातो ह्यो.
नाही.
हा, खातो ना.
अरे पाव किलो खाते काजू कतली तू रोज.
मिल्क मैसूर पण खाता है, जलेबी पण खाता है, केसर पेड़ा,
अरे नाही पण बाबा परत नाही गाडी बसायला इथे. आता इथे इथे ठोकला असता याने. अरे एक वॅगनर वाला होता, त्या बाजूला गाडीवाला होता, स्पीड ब्रेकर होता. काय केलं असेल याने?
का कोणाला मामा?
ऐक ना, अरे ए अरे ब्ल्यू कलरचा शर्ट घेऊन ये ना. अरे जा, अरे जा ना, चावी घेऊनच जाशी ना. ऐ, अरे जा ना, ए जा ना. अरे शर्ट नाही ना, जा ना. कुठं आहे? आता आला जा मग. त्याला काय जरा फटाफट जाऊन. काय जस्ट घरी आलो मी शॉपमधून, डायरेक्ट शॉप बंद बिन केला आणि डायरेक्ट इकडे आलो. आणि इकडे आता हे पुऱ्या बिऱ्या लाटत आहेत, मोठ्या पुऱ्या लाटणार आहे. आज आपण नवीन गेम खेळू, मारामारीचा गेम खेळू आज.
तुझ्या मुलं झोप नाही होत.
चालेल, नका मारे.
झोपण्या म्हणजे नका झोपू, तू नको खेळू, तू झोप, आम्ही गेलो, आम्ही गेलो, तू खेळत
चालेल.
दोन दिवस खेळणार आज लगे रोज खेळतो अशी काय. अरे ते झोपण्यापुरी आहेत मोठी, जशी काय लगेच झोपतो. एकला तर रोज झोपतो पिक्चर पिक्चर सिरियल बिरियल बघून आणि लगे माझ्या नाव.
हे एक वेळा झोप.
हो एक वेळा आम्ही झोपत.
आता आता लेट व्हायला.
ती का बाहेर रोज येणार आहे फुकारचा घ्यायला?
काय बोलायचंय?
रोज येणार आहे ती फुकारचा घ्यायला? तू तर आहे रोज फुकारचा घ्यायला, ती बाहेर रोज येणार आहे का फुकारचा घ्यायला?
काय बोलायचंय? बोलायचं काय आहे?
हो अरे मेहनत करता ती सध्या का आता आता फुकारचा नाही खाणार तू?
तिच्या मावशी सुद्धा खात.
हो पण फुकटचा रोज येईल मग तुला समजत नाही, रोज येईल ती फुकट घ्यायला?
हो.
एकच दिवशी येईल ना, दोन दिवस येईल फुकट घ्यायला, तीन दिवस घाल खाऊन खाऊन,
तिच्या मावशी सुद्धा खात.
नंतर जाल ती त्यांच्या घरात काम करील, तेव्हा खाल ती कष्टात. आता खाऊन द्या फुकटचं खातं तर, आज नाही ती फुकटचं खाणार.
कसं ना एवढ्या पुऱ्या लाटल्या.
आज बोलतो ती रागान निघलेली
हो.
बरं म्हणून मी आलो. मग रागा मिगा निघले, थांब थांब फटाफट फटाफट थांबून दिला. रागा मिगा निघतो ती, तुला समजायला नको म्हणून बोललो जरा कष्ट करून दिला. बघ आता फुकटचा नाही खाणार तर जाणार नाही ती.
मोठ्या मोठ्या लाटाच्या.
मोड मोठा लाट काम कर जरा, कर फटाफट.
अरे देवा.
त्याला काय आता पिक्चर लावले हो, पिक्चर बघत बसू आपण. आणि आता डायरेक्ट मम्मी येतील तेव्हा भेटू. काय काय आता डायरेक्ट जेवायला बोलता, खायला बसला. अं, जेवण बिवण करून झाला तर नाश्त्याला मम्मीने पुऱ्या केल्या.
नाश्ता यो.
यास नाश्ता जेवण करून झाला ना, मग आता काय करता, गोडगोड खायचा, गोडगोड खायचंय माझा गोड खाऊन आपल्या झोपायला लागल.
पावणे बाराला नाश्ता. नाश्ता.
ते पहिले हावऱ्या दोघी बसल्या खाऊन पिऊन त्याही बनवलेला.
बघ, मी अजून बसलो नाही.
मम्मीचा पहिले खाऊन पण झाला. तुम्ही खात नाही दोघा?
खाताना थांब ना.
मग जा ना मग खा.
एवढं लवकर नसतं खायचं. आवडलं नाही तुझ्याने आवडलं नसतं तर संपला तर.
दीड वाजता झोपू आम्ही.
आता यो श्रीखंडला तो हात लावील ना दहा मिनिट तो ओव्हर राहील दोघांपैकी.
मी खाऊ. मी आता खान तू.
तुम्ही तर आता गेला तो खपलाच तू.
तेव्हा हे माझा हात लावला.
लगेच नाही खाणार. नको दोन मिनिटं.
कोणाला देणार नाही.
चलो, नाही खाता.
दोन मिनिटं नाही का बोललो नाही.
अरे सोर सोर कोणाला देणार नाही, कोणाला देणार नाही. काय इशारा पण करू देणार नाही थोडा पण. त्याला काय दादा फटाफट फटाफट फोडूया, खाऊया. कसा दिसतो बघ. या ड्रायफ्रूट, या ड्रायफ्रूट या.
ना आणली कशाला? आम्हाला दाखवायला आणले का तुम्ही?
त्याला काय दादा फटाफट फटाफट खाऊया आणि खाल्ल्यानंतर डायरेक्ट गेम खेळताना भेटूया. काय खेळा स्टार्ट केले आपण पहिले. आता काय असं त्या बोलत तर मी स्टार्ट.
सा रे ग म प ध नि सा सत्यनारायणची पूजा करूया.
या या शिवाम या वर्षा गाणी बोलत आहे. तुला काय बघू गाणी बोलतो का ना.
एकविरायच्या गाण्यात मला नाही आठवण आहे.
बोल.
ते टाली.
या कोलीवऱ्याची शान आहे तुझा देऊल, या कोलीवऱ्याची शान आहे तुझा देऊल, या गोल्या लोकांचा मान आहे तुझा देऊल,
तुम्ही तिघ
लाव ना माझं का
या लोकांचा मान आहे तुझा देऊल.
लव वर्ष गाणी बोल. मी लव आला आपल्याला.
का
हा आता माझ्या लव वर्ष गाणी बोल.
लसूण लसूण
नाही थांबरा, बोल लव वर्ष गाणी बोलू शकतो तू, घाबरतो काय ना?
म्हणू ना.
ला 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 ला
बोल बोल बोलू शकते बोल.
ला ला ला
थांबरा बोल बोल
ला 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 ला
बोल. लाल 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 पोरी गुलाबी गाल गो गुलाबी गाल तुझा कोणी केले लाल
गुलाबी
कोणी गेले ना गो?
गो ग ग ग.
ग
ए आम्ही दोघं आहात, तुम्ही तिघ आहात.
असं काही नव्हता आपण तिघ होतो, ती दोघं होती.
ओ ओ ए नाही
हो होती.
त्याने सारे ग बाप्पा करताना असंच केलं सगळ्यांना
हा सगळ्यांना घेतली. चल हा, चल
नाही नाही चल चल ग आलं तुमच्या.
हे असं नाही
चल चल
ए चल तुमच्या ग आले चल लास्टच्या.
डबल डबल पासून आम्ही दोघं डबल पासून डबल पासून डबल पासून डबल पासून डबल पासून डबल पासून सुटताना म प द नि सा सत्यनारायण.
आम्ही दोघं तुम्ही दोघं. चला गाडी ही चिरली कारण की यांच्या चिराची आजाची पाशी होती, मग ही चिरणारच होती म्हणून चिरली. मग ग घ्या ना. नाही नाही ए अरे बाबा आता ती महिना दोघं आहो ना कसा असं कसा रे ग म पतन असा असं का असा रे ग
आपली टीम आहे. हा चल,
आपली टीम आहे का?
हा आपल्या दोघांची टीम आहे.
आमची ना आता आमची नव्हती कधी.
त्याला तिघां
हा आपण दोघं. आणि तू गाणी बोल ना.
येस सारे ग
हा ए
ए गोल
सारे ग म प द नि सा सत्यनारायणची पूजा करू या.
या चला या. तो चालला ना मगाचा गाणी, तो मगाचा गाणी चालला ना. काय झाला ब्लॉग मध्ये आला
ते गाडी ते गाडी
या कोई मुझे नकली काय
विषय आपला. ए काय काय
काय गाणी काय गाणी
असंच होय ना.
ऐकू गाणी चला
ते टाली
ऐकू ऐकू.
चल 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 चाल दे चल चल हारली ए हारले चल हारले चल हारले चल चल
टाली दे.
ए या
ए चल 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 ए नाही नाही हे गाणी नाही. अरे असं गाणं नाही.
गणपती बाप्पा
अरे ऐक ना, असं गाणं नाही, असं गाणं नाही.
काय गो तू सांग.
आम्ही आम्ही सिंगर नाही हो, पहिल्या वर्ड पासून गाणी माहित
हा चल चल
हो
असतात.
हा चल ठीक आहे. का आला ये ना
गाऊया यो
बोललो.
या यारा तेरे यारी को
या यो.
मेरी जिंदगी सवारी तुझको.
काय तुम्ही बोला, तुम्ही दिला तुम्ही दिला आम्ही दिला तुम्ही दिला तुम्ही दिला तुम्ही दिला नाही ना मग यारा तेरे यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया, मेरा तेरा फसाना. ना न वरून बोला, न वरून.
आंब्याच्या वनात नाच मोरा नाच नाच रे मोरा, आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच.
चालू आहे.
काला काला काय पैसे पिले आहे
वारा आता तुझी बारी, मी घेते, आता तुझी बारी, मी घेते सारी.
मिनते के काही उया पे काय.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच.
चला चला, बस बस. चल.
चल चल.
चला रे जाऊ आपण चंद्रभागेच्या तीरी, उभा मंदिर पाविटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. र बोला आता. आम्ही ना हरणार, तुम्ही हराल. बघा जाई, चला. रामजी के नीलाए नारी, रामजी के निकली सवारी, रामजी के नीलाए नारी. र
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता,
एक तरफ सीता, बीच में खड़े के पालनहारी, राम जी के निकली पारी, राम जी के नीलाए नारी.
बीच में है जगत के पाल सवारी, राम जी.
र ना. चला काही जरा भेटू. आलं ना
तिची आज मजा बघू आपण आता.
गाणी बोलतो ना.
व्हिडिओ चालू होता. य ले य बघू का गाणी कोणतं.
नाही, माझा मी बनवीन, थांब. ए दुनिया, ए दुनिया बेहतर दी, ए दुनिया बेहतर दी, ए बी डॉलर साडे दी, ए बी डॉलर साडे दी, ए दुनिया, ए दुनिया बेहतर दी, ए दुनिया बेहतर दी, ए बी डॉलर साडे दी, ए बी डॉलर साडे दी.
हा?
काय सगळे गेम खेळून झाले. आता लास्ट आमची मारामारीची गेम. आता बघूया हिच्या कोण जिंकतो आणि कोण नाही. काय हाय हाय चला चला बघूया.
मला बघायला जागाच नाही. थांब ना, थांब.
चल ये. पहिला चल, ठेव ठेव ठेव.
मीच्या वरती मीच आहे, माझ्या वरती मीतच पाहिजे.
हा, चला काय, आता खेळूया पटापट. अरे, गेम खेळायला स्टार्ट करूया आपण. चला, माझा पहिले, माझा एकच झाला का?
बाबा तुझ्या हातावर हात ठेवायचा म्हणजे बघा.
चला चला, आलो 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 आलो. माझा लास्टला ठेव. चल घे घे पाणी. चल ठेव, चल पटापट. हा घे, चल. हा
नाही, मीत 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 लाईन लाईन लाईन.
हा, चल ठेव. मी मी शुभम, शुभम झालं. मी ठेव, मी ठेव. हा हा, राम दे.
ए बाबा म्हणजे
चल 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 चल. दे, टाक ना एक एक हात. हा चल रे, पाल ठेव हात. हा ठेव, मी ठेव शुभम.
ए बाबा, म्हणजे मारलं जाम जोरात मार पडत बाबा.
आ, ई,
वा. ई.
आ, कडा ये वा बाबा, आईच्या गावात लागला लागला.
ए बाबा, माझ्या दोघांचं लागतं आलू.
बाहेर गेली माझ्या. ए माझ्या हाताला लागला, दोन फटका मारला एक्स्ट्रा मी. पायल हात तो हातपासून ठेव, हातपासून ठेव.
ही हातात
आ, बाबा गेली पाहायला आता तू. हात नाही करता, हात नाही करत असं, हात नाही करत.
ए हा शिस्तीन ठेवा, मला ना मारायचा चान्स पाहिजे. मी मार खाल्ले.
ए पण माझ्या एक ठेव ना, कोणता हात कुठे होता आता?
तुझा पहिलाच होता.
पहिला तुझा होता.
मीत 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 मीत
कसा मी होतो, मी होतो.
नाही नाही, ए ए मीच होता.
त्या एकदम खाली होता मी.
मीच नव्हता.
तुझा हात काढलाय, मीचा हात खाली आहे.
तू होता.
तुम्ही हात मारले एक.
अरे तिच्यावर, त्याच्यावरती मी आहे.
पण सध्या अरेंज कर, मग आपण काढू बाबा.
त्याच्या खालती मी आहे. हा असं होता.
परत माझाच येईल परत.
ए यो नव्हता, मी होतो, तो होता.
अरे आता असाच होता. वापस टाकायचा कोणता होता याच्या पहिले? भाऊ पायल टाक.
पायल ठेव तू.
घे. चला काय, आता ही गेम खेळून तर झाली आपली. आता डायरेक्ट आपण आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटू नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला bye, take care, good night, take care आणि सबस्क्राईब करा.
हा चेंज झाला. माझा आता इकडं असं असा असं होतं ह्यो.
Bye bye.